नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
येलूर येथे लाडकी बहीण योजनेची मोफत नोंदणी अभियान सुरू. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या हस्ते केली अभियानाची सुरुवात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी येलूर गावात तंटामुक्त समिती अध्यक्ष माननीय राजन महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्व लाभार्थी महिलांचे विना मोबदला नोंदणी अभियान आज शनिवार दिनांक 13 जुलै रोजी सकाळी 10 वाजता सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. यावेळी राहुल महाडिक म्हणाले की येलूरमधील एकही महिला या लाभापासून वंचित राहू नये यासाठी राजन महाडिक यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला असून सर्व महिलांनी या अभियानाचा लाभ घेण्याचे राहुल महाडिक यांनी आवाहन केले आहे. तर माझ्या येलूर गावांमध्ये यांसारखे अभियान राबवले जात आहे याचा मला सार्थ अभिमान असल्याचे भाजप उपाध्यक्ष सम्राट महाडिक अभियान भेटी दरम्यान म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री राहुल महाडिक यांचा सत्कार येलूरचे माजी सरपंच भास्करराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. तर सरपंच विनायक महाडिक यांच्या हस्ते सम्राट महाडिक बाबा यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अभियानामध्ये नोंद झालेल्या महिलांना श्री राहुल महाडिक व सम्राट महाडिक यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. हे अभियान राबवण्यासाठी तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक व त्यांचे सहकारी राजन गायकवाड, शमाकांत शिंदे, सचिन जाधव, छगन जाधव, हिम्मत मुल्ला, संजय कोळी, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यांनी अतिशय परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भगवानराव जाधव, श्री धनाजी जाधव, श्री धनाजी गायकवाड, विष्णुपंत शिंगारे, श्री प्रकाश मोरे, सरदार गायकवाड, आबासाहेब जाधव, दादासो जाधव, सतीश पाटील उपस्थित होते. प्राध्यापक सुरेश जाधव यांनी आभार मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अरविंद गायकवाड सर यांनी केले.
आज येलूरमध्ये आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांचे फॉर्म भरून घेण्यासाठी आज या ठिकाणी एक मेळावा आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं हा मेळावा आम्ही घ्यायचा उद्देश असा आहे की सर्वच महिलांना ही प्रोसिजर लक्षात येत नाही किंवा जो सामान्य महिला जो म्हणतो आपण, त्या काही शिक्षण कमी असते किंवा त्याच्या घरामध्ये फार नवीन तंत्रज्ञानाचा वापर होत नाही, अशा महिलांना या गोष्टी काही काही ठिकाणी लक्षात येत नाही. असं लक्षात आल्यानंतर आम्ही एकत्रितरित्या यामध्ये फॉर्म भरून घेणे, त्याचबरोबर फॉर्मचे या ठिकाणी त्यांच्या सर्व लागतात ते झेरॉक्स पेपर्स, ऑनलाईन नोंदणी, ऑफलाईन नोंदणी आणि त्यानंतर त्यांना एक छोटीशी प्रत जी आपण रजिस्ट्रेशन करतो त्याची प्रतसुद्धा देण्याची आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. यामध्ये शासनाच्या ज्या काही नॉर्म्स आहेत त्याच्या प्रती अधीन राहून या ठिकाणी अंगणवाडी सेविका सर्वच जो काही घटक आहे जो शासनाचा अभिप्राय आहे की त्यांच्यामार्फत ह्या सर्व योजना राबल्या पाहिजेत, त्या मंडळींना घेऊनच आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं येलूरमध्ये आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आता आयोजित केला आणि यामध्ये आमचं उद्देश आहे की जास्तीत जास्त महिलांना येलूरच्या या लाडकी बहीण योजनेचा लाभ व्हावा. धन्यवाद.